प्रीत जडली हृदयी भाग 18. मागील भागात. आता पंडितजींनी नाव पुकारायला सुरुवात केली. हळूहळू सुशीलाताई, रंजिताताई, मीराताई, सदामामा, काव्याची आई, राणी व रवीच्या मागोमाग सर्व गोळा झाले. काव्याने सगळ्यांवरून नजर फिरवली. तुषार सर दिसत नाहीत इथे. ते स्टेजवर येणार नाहीत का? तिच्या मनात विचार आला. पण मी का विचार करत आहे त्या हिटलरचा? तिने पुन्हा विचार झटकला आणि राणीच्या मागोमाग स्टेजच्या दिशेने चालू लागली. आता पुढे. स्टेजवर मस्त फुलांचं आणि मोत्यांचं डेकोरेशन केलं होतं. काव्या हे सगळं डेकोरेशन बघून घेत होती. तिने पहिल्यांदा तिच्या आयुष्यात एवढं मस्त डेकोरेशन पाहिलं होतं, कारण ती नेहमी अभ्यासात व्यस्त असायची. फंक्शनला जायला तिच्याकडे कधी वेळच नसायचा. तिने कधी तिच्या आयुष्यात picnic, under water driving, swimming, horse riding केलंच नव्हतं. त्यामुळे तिला आता प्रत्येक गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. तिच्यातील ती लहान मुलगी आता बाहेर येऊ लागली होती. तिने त्या डेकोरेशनला लटकलेल्या लांब फुलांच्या माळेला स्पर्श केला. तिला ते ओरिजिनल आहे का ते पाहायचं होतं. Yeah, it's real. ती त्या माळा पाहून मनात खुश झाली. आणखीन पण गोष्टी तिला आवडत होत्या, पण तिच्याकडे आत्ता पण वेळ नव्हता, कारण मंगलाष्टिकेला सुरुवात झाली होती. शुभ मंगल सावधान. पंडितजींच्या तोंडून शेवटचं वाक्य निघालं. जोरजोरात फटाके वाजू लागले. डीजे लावला होता. लग्न जोमात लागलं होतं. जेवण वगैरे करून पाहुणे घरी परतत होते. काव्याची नजर राणीवर पडली. ती तिला थोडी सुकलेली दिसली. तिच्या कोरड्या डोळ्यातील ते कोरडं पाणी काव्याला पटकन दिसलं. काव्याचंही मन भरून आलं. नकळत काव्याच्या कानावर रडापडीचा आवाज आला. तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं. राणीचे आई वडील दोघेही रडत होते. मावशी सदा मामाची समजूत काढत होती. स्टेजवरून राणी खाली आली. आपल्या वडिलांना भेटायला ती व्याकुळ झाली होती. राणीसोबत रवी पण खाली आला. नाही तर तिच्या पदराला बांधलेल्या त्या रेशीम गाठीमुळे त्याला त्याच्या मागे यावं लागलं. खुश राहा बाळा, सदा मामा भरल्या डोळ्यांनी राणीला बोलत होता. काळीज चिरडून टाकल्यासारखं त्याला वाटत होतं. तुम्ही नका काळजी करू, फक्त तिला हसत वाट लावा. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तिला नेहमी खुश ठेवीन. रवी पुढं येऊन म्हणाला. हो, आम्ही आता फक्त आमची सुनबाई घेऊन चाललोय, पण ती आमची खूप लाडाची लाडूबाई असणार आहे परत. रंजिता ताईंनी पण रवीच्या शब्दात शब्द टाकला.
राणी नशीबवानच होती, कारण रवीच्या फॅमिलीने राणीच्या फॅमिलीकडून एकही रुपया किंवा कसलंही भांडं घेतलं नव्हतं. त्यांनी फक्त मुलगी आणि नारळ द्या असं म्हणून राणीला स्वीकारलं होतं. सदा मामाने राणीच्या सासरच्या लोकांचे खूप आभार व्यक्त केले आणि त्यांनी भरल्या अंतकरणी राणीचा निरोप घेतला. शेवटी त्याने त्या मुलीचं आज कन्यादान केलं होतं. हे सगळ्यात श्रेष्ठ दान होतं. इकडे राणीला लग्न मंडपातून घरी आणलं होतं. आजपासून तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात झाली होती. काव्या अजूनही तिच्यासोबत थांबली होती, कारण आता सदा मामानेच तिला तिथे राणीसोबत ठेवलं होतं. खरं तर ती लग्न लागलं की पुण्याला निघून जाणार होती, पण आता 2-4 दिवस राणीसोबत घालून नंतर पुण्याला जायचा तिने निर्णय घेतला, कारण आणखी 2 दिवसांनी राणी रवीसोबत रशियाला जाणार होती आणि नंतर तिची काव्यासोबत परत कधी भेट होईल हे सांगणं अशक्य होतं. म्हणून काव्या अजून 2-3 दिवस तिच्यासोबत थांबायला तयार झाली होती. दुसऱ्या दिवशी डायनिंग टेबलवर सर्व बसले होते. काव्या जरा लेट उठली होती. तिने पटकन तिचं आवरलं आणि ती पण खाली किचनमध्ये गेली. खाली तिची मावशी रंजिताताई, सुशीलाताई गप्पा मारत बसल्या होत्या. अरे या कसं ओळखतात एकमेकींना? त्यांचं बोलणं पाहून काव्या मनात म्हणाली, बरं झालं मीरा तुझी भेट झाली. अधूनमधून मी जेव्हा इंडियामध्ये येईल तेव्हा भेटत जाऊ आपण, रवीला आई मीराताईंना म्हणाली. रवीची आई रंजिता आणि मीराताई या दोघी बालपणीच्या मैत्रिणी होत्या. नंतर त्या दोघींचं लग्न झालं आणि परत एकदा गेट टुगेदरला भेट झालेली. ते परत त्यावर आता लग्नानंतरच त्या भेटल्या होत्या. एवढी वर्ष होऊन देखील त्यांच्या मैत्रीचा बॉन्ड मात्र तुटला नव्हता. सुशीलाताई आणि मीराताईंची पण रंजिताताईंमुळे ओळख झाली होती आणि तसंही आता त्या एकमेकींच्या नातलगही होत्या. काव्या खाली किचनमध्ये आली. ही माझी मुलगी, मावशींनी ओळख करून दिली. भलेही काव्या तिची मुलगी नसली तरी मावशी तिची ओळख करून देताना आपली मुलगी म्हणूनच ओळख करून देत होती. नमस्ते आंटी. काव्याने रंजिता आणि सुशीलाताई दोघींना नमस्कार केला. गोड आहे हा तुझी मुलगी, सुशीलाताई म्हणाल्या. तशी काव्याने लाजून खाली मान घातली. चहा. काव्यासमोर श्यामने चहा ठेवला. तेवढ्यात काव्याची वहिनी अचानक उठली. तिला उमास येत होते. ती पटकन बेसिनकडे गेली. तिला असं अचानक गेलेलं पाहून त्या तिघी पण वहिनीच्या मागोमाग गेल्या. काव्या पण जाणार होती, पण ऑलरेडी तिघी गेल्या होत्या, म्हणून ती तिथेच डायनिंग टेबलवर बसून राहिली.
काय झालं असेल वहिनीला? ती विचार करत होती. तेवढ्यात तिच्या कानावर ओळखीचा आवाज आला. तिने त्या दिशेला वळून पाहिलं आणि तिच्या हृदयाची धडधड वाढली. तिचे डोळे मोठे झाले, कारण तिच्या शेजारच्या खुर्चीवर तुषार नुकताच येऊन बसला होता. ही घ्या सर तुमची ग्रीन टी. श्यामने तुषार समोर ग्रीन टी ठेवली आणि तो तेथून निघून गेला. याला ग्रीन टीची काय गरज आहे? काव्याने तुषारकडे तिरकी नजर करत कसनुसं तोंड केलं आणि तिच्या समोर ठेवलेल्या कपातील चहाचा एक सिप घेऊन कप टेबलवर ठेवून दिला. तिला त्याच्यासमोर चहा प्यायला पण आता नकोसं वाटत होतं. तुषार पेपर वाचण्यात मग्न होता. त्याने चुकून काव्याने टेबलवर ठेवलेला कप तोंडाला लावला. काव्याने तुषारकडे पाहिलं. आता तिथे काव्या आणि तुषार दोघेच होते. Sir, it's mine. आणि तो ग्रीन टी नसून चहा आहे. तिने हळू आवाजात त्याला सांगण्याचा प्रयत्न केला. एव्हाना त्याने चहा प्यायला सुरुवात पण केली होती. त्याने काव्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा चहाचा एक सिप घेतला. सर, तो मी पिलेला चहा आहे. तिने आता थोडं स्पष्टच सांगितलं आणि तो तसाच चहाचा कप हातात धरून तिच्याकडे पाहत होता. आता हा आपल्याला जाम रागवणार. कल्पनेच तिला घाम आला होता. तिने तिची नजर खाली केली. उगीच सांगितलं या हिटलरला. प्यायला होता तर पिऊ द्यायचं होतं तसंच. आपण एक दिवस ग्रीन टी घेतली असती. किमान आता याच्या रागातून तरी वाचलो असतो ना. पण नाही, आता भोगा आपल्या कर्माची फळं. मनातच काव्या स्वतःला टोकत होती. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं, पण तो मात्र अजूनही तसाच हातात कप घेऊन चहा पित होता. अगदी मागे खुर्चीला रेलून बसला होता तो. प्रत्येक सिपसोबत तो काव्याकडे पाहत होता. त्याचं वागणं पाहून काव्याचे डोळे विस्फारले. याला मी सगळं सांगूनही हा अजूनही माझा तोच चहा पित आहे. तिला समोर जे घडत होतं ते सगळं स्वप्नगत वाटत होतं. ती तशीच त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. No, it's very tasty and sweet. तुषारने बोलत आणखी एक चहाचा सिप घेतला, पण यावेळेस त्याने तिच्याकडे पाहिलं नाही. पण काव्याला मात्र ग्रीन टीचा ठसका लागला. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चहा पिऊन झाला होता. त्याने चहाचा कप समोर टेबलवर ठेवला आणि निघून पण गेला. पण त्या एका वाक्यानं काव्याचं काळीज धडधडू लागलं. एकतर तिचा उष्टा चहा त्याने पिला होता आणि वरून तो टेस्टी अँड स्वीट बोलून गेला. काव्याचा तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. तिने दोन्ही हाताने तिचे कान चोळले. दोन्ही कान ठीकठाक होते. ओ काव्या, तू पण ना, वेडी आहेस अगदी. कदाचित त्यांना जास्त गोड खायची सवय नसेल आणि तशी ग्रीन टी थोडी कमीच गोड असते म्हणून म्हटले असतील, त्यात काय एवढं? ती स्वतःशी मनात बोलली. पण उष्टा चहा सांगूनही कोण पितं का? तिने पुन्हा विचार करून त्याच पॉइंटवर आली. खूप वेळ विचार करूनही तिला शेवटी उत्तर सापडलं नाही. ती तशीच विचार करत बसली.
आता काळजी घ्यायला हवी सलोनी, हे नाहीतरी ही तुझीच पहिली वेळ आहे. रंजिताताई आणि सुशीलाताई वहिनीला समजावत होत्या. त्यांच्यासोबत मावशी पण येत होती. त्या चौघी पण आता हसत हसत समोरून येत होत्या. त्यांच्या हसण्याच्या आवाजाने काव्याची तंद्री भंग झाली. तिने समोर त्या चौघींना पाहिलं. तिला काहीच समजत नव्हतं. हळूहळू त्या चौघी पुन्हा डायनिंग टेबलवर आपापल्या जागी येऊन बसल्या. काव्याला मात्र काहीच समजलं नव्हतं. तिने हळूच मावशीला काय झालं म्हणून भुवया उंचावून खुणावलं. अगं तू आत्या होणार आहेस. मावशी मोठ्याने बोलली तसं त्या तिघी पण अगोदर काव्याकडे पाहून हसल्या आणि मग वहिनीकडे. वहिनी मात्र बिचारी लाजून खाली मान घालून बसली होती, पण चेहरा मात्र खुश दिसत होता तिचा. काव्याला मात्र खूप आनंद झाला. खूप दिवसापासून तिच्यासोबत खेळणार, तिला आत्तू म्हणून बोलणारं कोणीतरी येणार होतं. इकडे तुषार आज ऑफिसमध्ये गेला होता, पण आज त्याचं कामात मन लागत नव्हतं, कारण आज काव्या त्याला तिथं दिसत नव्हती. ती ऑलरेडी त्याच्या घरी होती, पण आज तो तरीही ऑफिसमध्ये आला होता, कारण त्याला खूप मोठ्या प्रोजेक्टवर काम करायचं होतं. त्यासाठी त्याचं आज ऑफिसला येणं गरजेचं होतं. तुषार कॉम्प्युटरवर काहीतरी टायपिंग करत होता. तेवढ्यात त्याच्या केबिनच्या डोअरवर कोणीतरी येऊन टॅप टॅप केलं. Come in. तुषारच्या आवाजाने ती व्यक्ती आतमध्ये येऊन थांबली. तुषारने त्यांना उभं राहून शेक हँड केला. कदाचित त्याची आणि त्या व्यक्तीची खूप दिवसापासूनची ओळख असावी. त्या दोघांत खूप वेळ बोलणं झालं. काहीतरी महत्त्वाच्या मुद्द्यावर ते दोघं बोलत होते. Okay, I am ready to go. येत्या फ्रायडेलाच आपण दिल्लीला जाऊयात. तुषारच्या डोळ्यात यावेळेस आत्मविश्वास ठळक उठून दिसत होता. चिअर्स. त्या दोघांनी बोलतच सॉफ्ट ड्रिंक ग्लास एकमेकांच्या ग्लासला टकरवला. काही वेळाने तो व्यक्ती तिथून निघून गेला. तो व्यक्ती निघून गेल्यावर तुषारची नजर पुन्हा समोरच्या डेस्कवर पडते, जी काव्याची जागा असते. त्याला आता तिची काळजी वाटू लागली होती, कारण जे काम पूर्ण करण्याचा निर्णय तुषारने घेतला होता त्याचा त्रास काव्याला नक्की होणार होता. हे तुषारला चांगलंच माहीत होतं, तरी पण तो दिल्लीला जायला तयार झाला होता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढच्या भागात? तुषारने असा कोणता निर्णय घेतला आहे ज्याचा त्रास काव्याला होणार हे माहीत असूनही तो दिल्लीला जायला तयार झाला आहे? तुषारच्या केबिनमध्ये आलेली व्यक्ती कोण होती माहीत करून घेण्यासाठी भेटूया प्रीत जडली हृदयी भाग 19 मध्ये. भाग आवडला असेल तर छोटेसे स्टिकर्स आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमचा एक कमेंट्स पण मला कथा पूर्ण करायला प्रोत्साहन देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. Thank you for watching.